नमस्कार मंडळी, मी तृप्ती आपल्या चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण पाहणार आहोत कोकणात प्रत्येक घराघरात केलं जाणारं महिनाभर टिक टिकणारं कांदा खोबऱ्याचं वाटण. हे वाटण जर घरात असेल तर तुम्ही चिकन मटनसुद्धा करू शकता, कडधान्याच्या रसाभाज्या पण करू शकता किंवा इतर रसाभाज्याही करू शकता. वाटण जर तुम्ही जॉब करत असाल तर सुट्टीच्या दिवशी हे वाटण करू शकता, म्हणजे म्हणजे तुम्हाला पूर्ण महिना सोपं जाईल. तर चला मग बघूया हे वाटण. तर इथे मी एक वाटी खोबरं आणि चार पाच कांदे घेतले आहेत आणि आलं लसूण घेतले आहे आणि आता खोबरं भाजाय भाजून घ्यायचं आहे. खोबरं ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबरं ब्राऊन झालं आहे, आता ते काढून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला कांदा ब्राऊन क कांदा भाजायला घ्यायचा आहे. कांदा पण तसंच भाजायचा आहे, थोडं तेल टाकायचं आहे आणि कांदा ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. आणि त्यामध्ये मी इथे लसूण पण टाकली आहे, म्हणजे लसूण पण भाजून घ्यायची आहे. लसूण पण लसूण आणि कांदा हे ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. मग त्याच तव्यामध्ये मग मी ते धणे आणि जिरं हेही भाजून घ्यायचं आहे. धणे आणि जिरं पण भाजून घ्यायचं आहे आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि मग खोबरं, धणे, जिरं हे सुकं पहिलं वाटून घ्यायचं आहे. हे सुकं असं ब वाटून घ्यायचं आहे एकदम बारीक. ह्या पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवलं ह्या प्र पद्धतीने करा तुम्ही. आधी खोबरं भाजून घ्यायचं, वाटून घ्यायचं आहे आणि नंतर मग कांदा, लसूण, आलं हे वाटायचं आहे आणि कोथिंबीर पण घ्यायची आहे. मी कोथिंबीर घ्यायला थोडी वि विसरली, तर मी नंतर घेतली आहे कोथिंबीर. तर तुम्ही कोथिंबीर असेल तर कोथिंबीर पण घ्या घेऊ शकता. आणि हेही बारीक करायचं आहे.
ह्या पद्धतीने असं बारीक करा आणि मग या पद्धतीने बारीक करायचं आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये हळद आणि मीठ टाकायचं आहे. तुम्हाला जर गरम मसाला हवा असेल तर गरम मसाला पण टाकू शकता, धना पावडरही टाकू शकता, पण मी धने वापरले त्यामुळे मी धना पावडर नाही टाकणार आहे. फक्त मीठ आणि हळद टाकली आहे. गरम मसाला हवा आहे तर टाकू शकता तुम्ही. आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण सगळं, मीठ आणि हळद सगळी मिक्स होऊन द्यायची आहे त्याच्यामध्ये. आणि हे पुन्हा मी दोन बॅचमध्ये वाटायचं आहे. द दोन बॅचमध्ये घेतलं आहे मी हे वाटण. पहिलं आधी वाटून घेणार आहे आणि मग परत दुसरं आहे ते वाटून घेणार आहे, कारण माझं मिक्सरचं भांडं छोटं आहे म्हणून मी तसं करते. तर तुम्हाला जर जमलं तर तुम्ही एकत्र पण वाटू शकता, पण माझं मिक्सरचं भांडं छोटं आहे म्हणून मी वेगळे दोन बॅचमध्ये वाटलं आहे वाटणार आहे. आणि असं एका डब्यामध्ये भरून ठेवून द्यायचं आहे. हे आपलं सगळं पूर्ण वाटण काढलेलं आहे. आता हे वाटण तुम्ही डीप फ्रीजमध्ये फ्रीजमध्ये ठेवून एक
जेव्हा तुम्हाला भाजी बनवायची असेल त्याच्या अर्धा तास डीप फ्रीजमधून बाहेर काढून ठेवायचं, म्हणजे तुम्हाला काय हे राहणार नाही, नाही तर तो बर्फ बनलेला असतो पूर्ण. तर ते भाजी बनवायच्या आधी अर्धा तास काढून ठेवायचं आहे बाहेर वाटण.